हॅलो फ्रेंड्स, कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्ही सर्वजण म्हणत आहे नवऱ्याला बोलवून घ्या, बोलवून घ्या. नवऱ्याला जर बोलवून घेतलं ना तो माझ्या डोक्यावर बसणार आहे. आणि आई आज गेली तर मला अक्षरशः घरात लॉक करून गेलेली आहे, कारण आईला भीती असते की बाबा ही जर घरी असली आणि हिला हिच्यासोबत भांडण माझ्या सुनेनं आणि पोरानं केलं तर वि-, विनाकारण हिला त्रास होऊ नये म्हणून. आणि नवरा असा हरामखोर आहे ना, जर त्याला आता बोलावलं तर तो या गोष्टीचा फायदा घेणार आणि नंतर तो सुद्धा मला टॉर्चर करणार की मी तुझ्या भांडणात आलो होतो तुला मदत करायला. म्हणून आता जे काही होणार कायदेशीर पद्धतीने, माझे रक्ताचे नाते आहेत म्हणून काय झालं त्यांना मी सबक शिकवणारच. तर चला व्हिडिओला सुरू करू.
गुड मॉर्निंग बोल बेटा सर्वांना.
Good morning.
मी आता शाळेत जात आहे. हा swaraj.
तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवर. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आहे. कोणतंच कापी काम सोमी सोपी नसते आणि ज्या लोकांची मी आजपर्यंत मदत केली, काही लोकांना असं वाटते की बाबा कर्मा रिटर्न आहे. कर्मा रिटर्न नाही आहे, मला माझ्या चांगलेपणाचं फळ मिळत आहे की ज्या लोकांना ज्या लोकांना घालायला कपडेसुद्धा नव्हते, मला हे बोलायला आज खूप हे झालं आहे. माझा जो लहाना भाऊ आहे ना तो ड्रिंक करत होता, त्याच्या बायकोला घालायला कपडेसुद्धा नव्हते, तिला कपडे साडी हे ते भिकाऱ्यासारखं मी दिलेले आहे. आणि आज जरा ते अंगात भरले तर ते बापरे माझ्या डोक्यावर नाचत आहे. तर कायद्याचा दणका कसा असतो ना त्यालासुद्धा कळणारच आहे. ठीक आहे, मी उरून पुरणार आहे सगळ्यांना. तर स्वराजला मी सकाळी शाळेत पोहोचून आलेली आहे. दुपारी माझे प्रमोशनचे कामं होते, तर आई इथं निघालेली आहे गावाला, कारण एक नातलग आहे त्यांच्या इथं, अ, तेरवीचा कार्यक्रम होता, तर आईला तिथं जायचं होतं. म्हणून आईला एवढी भीती, आई मला दहा दहा म्हणत होती, बाई घराला लॉक लाव आणि वर शांततेनं राहा, कोणासोबत काही बोलू नको, कोणी जर भांडलं काही केलं तर अजिबात तू घराच्या बाहेर निघायचं नाही, असं मला आई इथे सांगत होते. आणि मी सुद्धा जेव्हा गावाला जातो तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी एकटीला आईला घरी राहू नसते देत, मी आईला माझ्या मावशीकडे पाठवत असते. तर आई मला म्हणत होती तू पण मावशीकडे जा, पण मी गेले नाही कारण मला ते आवडत नाही.
आईनं लॉक लावायला लावलं मला खाली जाताना. आईला मी कुठे भीती गेली की आईला भीती, अं, कोणी येणार काय, भांडणं करणार काय. आणि मी माझी आई कुठे गेली की माझ्या आईला भीती, माझ्यासोबत कोणी भांडणं करणार काय. मग मी पण आईला जाताना सांगत असते आईला लॉक लावून जा, आणि आई पण जाताना सांगत असते मला लॉक लावून जा. असं आहे आमचं. आणि हा विचार करा, मी जर माझी आई कुठं जाते तर माझ्या आईशिवाय मी, अं, दिवसभर नाही राहू शकत. तर माझी मुलगी मला सोडून एवढे दिवस कशी काय राहिली असेल? तुमचं सर्वांचं बरोबर आहे, तिला तिचं आयुष्य आहे, हे आहे, परंतु मला जोर जबरदस्ती करून तिला पुढं न्यायचं नाही आहे. ती आनंदात तिने शिक्षण घेतलं पाहिजे, जे करायचं आहे तिने आनंदात केलं पाहिजे. जोर जबरदस्ती करून मला तिच्यासोबत काहीच करायचं नाही, अभ्यास नाही ना काही नाही. कारण जेवढं ती तिच्या मनाने करणार ना तेवढा जबरदस्ती करून काहीच मिळत नसते.
बरोबर. तर चला, आजचा गुरुवार आहे, कामं पडलेले आहेत, करूया कामं.
तर आई तर गावाला वगैरे गेलेली आहे आणि स्वराज शाळेत गेलेला आहे आणि आजचा होता गुरुवार. तर गुरुवार असं असल्यामुळे मला आज देवपूजा पण करायची होती, प्रमोशनचे व्हिडिओचे कामं पण करायचे होते, कारण पार्सल भरपूर येऊन पडलेले आहेत आणि घरात असं वातावरण सुरू आहे, त्याच्यात बाहेरचे कामं सुरू आहेत आणि त्याच्यानंतर कसं जर मी हे प्रमोशन व्हिडिओ केले तर माझं घर चालणार आहे <clears throat> आणि त्याच्यामुळेच माझे यूट्यूबर ना लेट ब्लॉग येत आहे, कारण की मला ना सध्या प्रमोशनचे कामं भरपूर आहे, त्याच्यामुळं मी ते काम सर्वात अगोदर करते. कारण त्यांचं कसं आहे, त्यांचं व्हिडिओ शूट केला, त्यांच्या कपडेचा रिव्ह्यू दिला की झालं, एवढे म्हणजे व्हिडिओ शूट करा, एडिटिंग करा, पोस्ट करा, मग त्याच्यात लोकं काही निगेटिव्ह बोलतात, काही पॉझिटिव्ह बोलतात. तर तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, पण हे माझं रिअल आहे, तुम्हाला सपोर्ट करायचं असेल तर करा.
चला तर आपले पार्सल आलेले आहेत, दादांचा आपल्याला त्या कॉल आलेला आहे आणि घरचं आवरून घेतलेलं आहे, क्लिनिंग वगैरे ते पाणी लावलेलं आहे, कारण दुधाचे भांडे ते निघत नाही आहेत. तर घर आवरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इकडे इतके एवढे पार्सल्स आहेत, आधीच एवढे पार्सल आहेत, यांचेच व्हिडिओ झाले नाही तर अजून पार्सल येऊन पडलेले आहेत. हे भांडे घासण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे आणि स्वामींसाठी हार आणि फुलं. तर आपल्याला आधी पार्सल घ्यायचे आहेत. ओके, तर चला चलो चलो. तर हे बघू शकता एवढे पार्सल आलेले आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा पार्सल आहेत. कारण संक्रांतचे मीशोवर सेल भरपूर चालू आहेत. आता भांडे वगैरे घासून घेते बाबा पहिलं, नंतर देवपूजा करायची आहे, कारण आजचा गुरुवार आहे. हे बघा, ही साडी मला खूप आवडली होती आणि असं वाटत होतं याच्यावर कधी व्हिडिओ बनवतो कधी नाही. ही साडी पण आलेली आहे आणि ही साडी पण खूप सुंदर आहे. असं चला आता स्वराजला आणते पहिले, नंतर आंघोळ करते, याच्यातच वेळ जातो. हम तुमसे जुदा होकर, स्वतःची काळजी घेत असते आता. ओके, तर थोडं थोडं सुधारावं लागणार, कारण आपल्याला ब्रँडचं प्रमोशन वगैरे करावं लागतं. ओके, तर हे आहे हॉर्लिक्सचं दूध नाही आहे, वुमन हॉर्लिक्स घेत असते, डॉक्टरनी सजेस्ट केलेलं आहे. पाणी पिते आधी. ओके, मोबाईल.
तर पार्सल घेऊ घेऊ अगदी माझी घाणाघाण होते, वर जा खाली या, वर जा खाली या. तर सगळ्यात अगोदर बेड वगैरे आवरून घेतला, सर्व घर घरातला पसारा आवरून घेतला आणि जास्तीत जास्त माझ्या घरात पसारा ना प्रमोशनच्या पॉलिथिनचा आणि याचाच होता आणि त्याच्यातले मग ज्या प्रोडक्टचा रिव्ह्यू झाला ते वेगळे ठेवावं लागतात, ते रिटर्नमध्ये लावावं लागतात, त्याच्यामुळे खूप त्रास असतो, कोणतंच कामं सोपी नसते. तर आता माझं सर्व घर आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता देवाची भांडी वगैरे स्वच्छ करून घेतली, देवघर स्वच्छ करून घेतलं हॉलसुद्धा स्वच्छ करून ठेवला. जे कोणी म्हणते ना माझं घर घाण असते, त्यांनी दहा दहा पाहून घ्या, डोळे उघडून चष्मा लावून बघून घ्या. मग आंघोळीसाठी पाणी ठेवलं, त्याच्यानंतर स्व-, आंघोळ वगैरे केली, स्वराजला घरी घेऊन आलेली आहे. स्वराजला घरी आल्यानंतर फ्रेश करून दिलं, त्याचे कपडे चेंज करून दिले आणि इथं तो पाठी, लेखन आणि त्याचे खेळणे घेऊन बसत असतो आणि त्याला मनुका, काळा मनुका, काजू आणि बदाम मी खायला दिलेला आहे, कारण ते मुलांसाठी पौष्टिक असतं. आणि माझा एक रूल आहे, स्वराज शाळेतून आला की थोडा वेळ त्याला मी टी व्ही बघू देते, काजू बदाम काळे मनुके देते आणि त्याच्यानंतर मी थोडंसं त्याला जेवण देते आणि जेवण झालं की लगेच मी त्याला एक वाजता किंवा बारा वाजता झोपून देते. तो जर बाराला झोपला तर मी त्याला दोनला उठवते आणि एकला झोपला तर तीनला उठवते, कारण तीनला त्याच्या ट्युशनच्या टीचर येत असतात. सो असो, तर आता तो आलेला होता आणि त्याला जेवायचं होते. घरी आई असल्यामुळे कसं मला टेन्शन नसते स्वयंपाकाचं, परंतु आजचा मला स्वयंपाक मला करायचा होता. तर मी सगळ्यात अगोदर आंघोळ केल्याबरोबर देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता मी, अ, देवपूजा केल्यानंतर आता मला इथं स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर त्याच्यामुळे मी काय केलं की डाळ भातचा कुकर वगैरे लावून दिला. डाळ भातचा कुकर लावला आणि कणिक मळून ठेवली, जेणेकरून पोळ्या आपल्या लुसलुशीत आणि मऊ येतील. आणि त्याच्यात माहिती आहे का, माझी एवढी घाबरलेली आहे सध्या खूप, म्हणजे वास्तविकच आहे ना की जे आई, अ, हे म्हणजे पोटच्या मुलांनी त्रास दिला तर आईला जास्त दुःख होत असते, बरोबर. तर आईचे मला दहा दहा फोन चालू होते की बाबा तू व्यवस्थित आहेस ना, काही झालं का, असं तसं, म्हणजे खूप घाबरते माझी आई. आणि नवरा कसा आहे तुम्हाला सांगतो ना, मला पण वाटते की माझ्या मावशीने सुद्धा म्हटलं तुला असं वाटत असेल तर तुझ्या नवऱ्याला बोलवून घे, परंतु मला आवश्यकता नाही, कारण माझ्या मागं साक्षात स्वामी आहेत आणि मी स्वामींना सांगत असते की जे लोक मला दगाबाजी करत आहे, माझ्यासोबत धोकेबाजी करत आहे, त्या लोकांना तुझ्या, अ, परीने तू योग्य ती शिक्षा देशील, मला विश्वास आहे आणि माझ्यासोबत स्वामी आहेत, म्हणूनच आजपर्यंत मला भरभरून कामं मिळत आहे, जेणेकरून मी यूट्यूबवर व्हिडिओ नाही टाकला तरी माझं शंभर टक्के घर चालणार आहे. आणि नवऱ्या जर, जर कॉल करून बोलावलं ना तर तो या संधीचा फायदा घेणार, तो बोलणार बघितलं का तुझा भाऊ तुझ्यासोबत भांडतो, तुझ्या आईला असं बोलतो तसं बोलतो. त्याच्यामुळं मला यावेळेस इमेज डाऊन करून घ्यायची नाही आहे. जे होणार ते मी एकटी हँडल करणार आहे, ते कोणाचंही असो मी एकटी हँडल करणार आहे. माझ्या आईला मी या संकटात एकटं अजिबात सोडणार नाही आहे, परंतु नवऱ्यालासुद्धा माफ करणार नाही आहे, कारण माझ्या प्रत्येक संकटात माझी आईसोबत असते. आणि हो, मी मान्य आहे मी माझ्या आईला बोलली असेल, परंतु आई मुलीचं प्रत्येक घरातच होत असते, असं नाहीच आहे की नाही होते म्हणून. आणि त्याची मी माझ्या आईला माफी मागितली आणि माझ्या आईच्या आव-, एव-, हव्या नव्हत्या त्या गरजा मीच पूर्ण करत असते, जे माझं कर्तव्य आहे. त्याच्यानंतर आम्ही गरमागरम आमच्यासाठी आलूपुरी केली, डाळ भात केला आणि हे डाळीचं पाणी असते तर याच्यात मी तूप वगैरे टाकून ते पाणी पित असते. <clears throat> तर स्वराजला इथं डाळ भात भरवत आहे, मस्त टोमॅटो, बीट आणि गाजर असं सलाद वगैरे जेवणाला करून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर नवऱ्याचं सा- विषय जर सांगितला ना तर आता एवढं सर्व तो पण व्हिडिओ बघत असेल माझे, बघत नाही असं नाही, तो प्रत्येक व्हिडिओ माझा बघतो आणि त्याच्यामुळे मी त्याच्या हालतवर त्याला सोडून दिलेला आहे. त्याला जर मा संसाराची किंमत असती, बायकोची किंमत असती, मुलाची किंमत असती तर कदाचित तो सुधारला असता, त्याने मला माफी मागितली असती किंवा माझ्या आईला माफी मागितली असती की बाबा मी चुकलो, मी तेव्हा ड्रिंक करून होतो आणि त्याच्यामुळं मला भान राहिले नाही, मी तुम्हाला चुकीचं बोललो, मला माफ करा.
कदाचित माझ्या आईने पण माफ केलं असतं आणि मी सुद्धा त्याला एक चान्स दिला असता, परंतु तो स्वतःची चुकी कधीच मान्य करत नाही आणि मीच हुशार असा बोलत राहतो. त्याच्यामुळे
फ्रेंड्स, तर सर्व आवरून घेतलं मी आणि कपडे वगैरे वॉश केले. आई घरी नसल्यामुळं ना खूप म्हणजे सर्व एकटीलाच करावं लागलं, नाहीतर आईचा भरपूर हे असतो. तर केस विंचरून घेतले कारण आज होता गुरुवार आणि गुरुवारी तसं पण मी व्हिडिओ वगैरे करत नसते, मी फक्त स्वामी सेवा करते. तर आता म्हटलं चला मनीषा आता उद्या येणार आहे आणि वेस्टर्न वेअर सर्व आउटफिट आलेले आहेत मला. तर त्याच्यामुळं मला असा प्रॉब्लेम होतो आहे की आता काय करू काय नाही, आणि मुद्दामून आउटफिट वेस्टर्न वेअर मागवलेले आहेत कारण मनीषा होती म्हणून. तर आता कोणत्या साडीवर आपण शूट करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, रिंग लाईट लावते आधी. एक मिनिट, चालू नाही होते.
मग काय, स्वराजला मी जेवण केल्यानंतर झोपून दिलं आणि स्वराज झोपल्यानंतर सगळ्यात अगोदर मी काय केलं तर सर्व घर क्लीन केलं, गॅस ओटा साफ केला आणि गॅस ओटा साफ केल्यानंतर लगेच मी भांडे घासले. भांडे घासल्यानंतर भांडे घासल्यानंतर गॅस ओटा साफ केला. त्याच्यानंतर मी कपडे वॉश केले, कपडे वर वाळू घालून आलेली आहे. आणि आता या साडीचा मला प्रमोशन व्हिडिओ करायचा आहे. साडी खूप छान आहे, पूर्ण साडीवर ना डायमंडचं वर्क आहे, म्हणजे पदरावर वगैरे, आणि रेडीमेड ब्लाऊज आहे. म्हणजे रेडीमेड ब्लाऊज तेवढं सुंदर आहे ना, लांब बायाचं वगैरे. तर मला आता त्याचा व्हिडिओ शूट करायचा होता, म्हणून मी हे बघा अशा पद्धतीचं मला ब्लाऊज आलेलं होतं आणि बाराशेच्या आत ही साडी आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही घ्या. तर आता तुम्हाला मी दाखवते मी शूट कशी करते. तर मी तयारी करता करताना स्वराज उठला पण होता, कारण सर्व कामं केली आणि एडिटिंगची कामं केली होती. त्याच्यानंतर एक दोन प्रमोशनचे कॉल आले होते, त्यांच्यासोबत बोलणे. आणि इथं कसं सर्व मला एकटीलाच करावं लागते, मुलांना बघणे, एडिटिंग करणे, घरची कामं करणे आणि त्याच्यात पार्सल आले की ते बोलणे. तर मी अशा पद्धतीने म्हणजे रिंग लाईट लावत असते आणि रिंग लाईट लावल्यानंतर अशा पद्धतीने मोबाईल लावत असते आणि मग स्वतःचा शूट मी स्वतःच घेत असते, कारण सध्या तरी मनीषा नाही आहे. मनीषा आल्यानंतर मग कारण कसं आहे, बाहेर जा, मग याला म्हणा माझा शूट घे, त्याला म्हणा शूट माझा घे, आणि लोकं तर शेण खायला मागं पुढे बघतच नाही, लगेच शेण खातात. मग ही याच्यासोबत गेली तर याच्यासोबत होती. आणि ज्या सेल्फ डिपेंड असतात आणि ज्यांना स्वतःच्या हातापायावर द भरोसा असतो ना, त्या प्रत्येक स्त्री तशी नसते हो शरीर विकणारी. काही स्त्रिया मेहनत करूनसुद्धा मुलांना लहानाचं मोठं करत असतात. तर अशा पद्धतीने मी माझा शूट घेत असतो. त्याच्यानंतर मी भरपूर शूट केला, व्हिडिओ व्हिडिओ केले, शूट केला, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचा, आणि अशा पद्धतीने मी शूट केला होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही साडी कशी वाटली आणि माझा मेन म्हणजे मेकअप कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण असा सर्व शूट करावा लागतं. आणि मग मी व्हॉईस ओव्हर देत असते, आधी क्लिप घेते आणि नंतर त्या क्लिपना जोडून व्हॉईस ओव्हर देत असते. आणि तुम्हीच आता रिअलाईज करा, माणसाचा सपोर्ट नाही, भा भाजीपाल्यापासून, किराण्यापासून, मुलांचं ट्युशन वगैरे, आईचा दवाखाना, आईला मागं पुढे काय आहे.
काही नाही, हे सर्व बघणे आणि अशा याच्यात फ्रेश मूडमध्ये व्हिडिओ बनवणं कशी हँडल करत असेल मी, आणि त्याच्यात या समाजाचे बोलणे आणि काही आपल्याच जवळच्या लोकांनी दगा दिल्यानंतर त्यांचं टॉर्चर मी सहन करत आहे आणि मी सहन करणार आहे. कारण या लोकांना उत्तर देणे म्हणजे दगडावर डोकं मारून घेणे, की ज्या लोकांच्या नजरेत आपण वाईट आहे ना, आपण त्यांच्या नजरेत वाईटच राहणार आहे. कितीही पुरावे द्या, वाईटच राहणार.
चला तर आता माझा शूट आटोपलेला आहे, संध्याकाळ झालेली आहे, दिवा वगैरे लावायचा बाकी आहे. तर हे बघा अशा टाईपची ही साडी होती, खूप छान साडी आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा खूप छान साडी आहे आणि ब्लाऊज तर रेडीमेड आहे. तर आता शूट आटोपलेला आहे, पटापट आता मी घरचे कामं करून घेते. पूर्ण काम हे झालेलं आहे. हे बघा बिचारा स्वराज एकटा एकटाच खे-, स्वराज दूध, अ, काय देऊ तुला खायला? जे, अ, भा-, डाळ भात देऊ का?
चॉकलेट.
चॉकलेट नाही आहे पिल्लू, आजी घरी नाही ना. तुला मी काजू बदाम देऊ का?
हा काजू बदाम.
यस. चला तर, अ, हे अजून प्रोडक्ट बाकीचे.
मम्मी अजून भाता.
बरं वरण भाता देते हां, थांब. तर, अ, पसारा बघू शकता. ओके, तर चला आता पटापट आवरून घेते मी.
तर मी व्हिडिओ शूट करेपर्यंत बिचारा माझा स्वराजना मला थोडासाही त्रास देत नाही, चुपचाप तो टी व्ही वगैरे बघत असतो. तर मी आता साडी वगैरे चेंज करून घेतली आणि साडी चेंज केल्यापर केल्यानंतर सगळ्यात अगोदर मी स्वराजला जेवण दिलेलं आहे. आणि तसंसुद्धा माझा शूट असतो ना तेव्हा मी त्याला फ्रूट देत असते, कधी ॲपल देते, कधी पपई देते, कधी काजू बदाम मनुका, म्हणजे त्याच्यासाठी मी घरात भरपूर खाऊ ठेवते. आणि एक स्वराजचं चांगलं आहे की तो मला सोडून ना या हॉलच्या मागं किंवा खालीसुद्धा जात नाही, त्याच्यामुळे एक माझा हा फायदा झालेला आहे. या कामामुळे माझ्या आईचं वरील माझं लक्ष राहते, सर्व गोष्टीवर लक्ष राहते. आणि लवकरच आता कॅन्टीन मी आईला सुरू करून देणार आहे, ज्याच्यामुळे या, या टेन्शनमधून ती मुक्त होणार, बरोबर ना. तर आता इथं सर्व पसारा मला आवरून घ्यायचं आहे आणि एवढं काही शूट नसते, सोपं नसते प्रमोशन व्हिडिओ करणे, खूप तयारी करावं लागते, खूप पसारा असतो होतो आणि अशा पद्धतीने व्हिड-, व्हिडिओ शूट करावं लागते जेणेकरून सर्व साडी सर्व कपडा लोकांना दिसला पाहिजे आणि लोकांनी खरेदी केला पाहिजे. तर अशा पद्धतीने आता पसारा वगैरे आवरून ठेवला. पसारा आवरल्यानंतर सगळ्यात अगोदर क्लीनअप करून घेतला आणि सगळ्यात अगोदर देवाजवळ दिवा लावला. देवाजवळ दिवा लावल्यानंतर तुळशीजवळ दिवा लावला आणि संध्याकाळीसुद्धा तुळशीला मी पाणी वगैरे घालत असते, त्याच्यामुळे आपल्यावरची संकटं दूर होतात. तर ही दुसरी साडी आहे जी मला दुसऱ्या दिवशी ॲड करायची होती, तर ही मी आजच करायची होती, परंतु आता संध्याकाळ झाली होती त्याच्यामुळं ना मी काही ॲड केली नाही. आता याची ॲड मी, अ, उद्या.
ते चुकलं ना बाळा, नाईन नाही आहे ना, ते चुकलं ना. ये ना कोणते पेनानं लिहू नका.
इले दोन लावले.
मग आता फोन याच्यातच आहे का?
चल बरं, किती फोन लावले, चल.
ते चावी घे कोणा.
एक फोन नाही आला का हो? आला काय?
वर आई हे पाय, ह्या दोन महालक्ष्मी आल्या. आल्या तर आल्या, उपाशी झोपल्या.
अहो, जीवावर भूक नव्हती ना मग.
जीवार नव्हते आलं आणि भूकही नाही म्हणा, पण ते पोळी कशी काय याच्यात बसल्या आणि बोलली.
तर माझी आई मावशी गावाला गेलेली होती, जे की मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर आता संध्याकाळ झाली होती आणि मा आई आणि मावशी आलेली होती. तर मी काही स्वयंपाक केला नव्हता, माझ्यासाठी पुरी भाजी होती आणि स्वराजने सुद्धा डाळ भात खाऊन घेतलेला होता. आणि ह्या नाही हो नाही हो म्हणत होत्या, तरीसुद्धा मग मी उठली आणि मावशी आणि साठी आणि आईसाठी मी डाळ म्हणजे डा मुगाच्या डाळीची खिचडी केली आणि लसूण आणि लाल मिरच्या तेलामध्ये सळतून म्हणजे परतून घेतलेल्या आहेत आणि मावशी आणि आई जेवण करत आहे. तर ही माझी मावशी आहे आणि पण आई आईहूनही जास्त मला प्रेम देते आणि प्रत्येक कार्यक्रमात ही सर्व कार्यक्रम ही छान पद्धतीने हँडल करून घेते. ह्या दोन महालक्ष्मी माझ्या मागं आहे, ज्याच्यामुळे मला काहीच टेन्शन नाही आणि माझ्या मनातली प्रत्येक गोष्ट मी यांनाच सांगत असते आणि ह्या प्रत्येक वेळेस मला एकच सपोर्ट करतात की आम्हाला माहिती आहे आमची मुलगी किती छान आहे, काय करते काय नाही, त्याच्यामुळे लोकांनी कितीही भुंकलं तर आम्हाला अजिबात फरक पडत नाही.
चला तर ह्या दोन महालक्ष्मी आता झोपलेल्या आहेत.
Good night.
bye, तुम्ही पण आराम करावा ना आता.
Good night. तुम्ही पण आराम करा.
आम्हाला दिवस निघू राहिला, तुम्ही झोपा.
स्वराज पण झोपलेला आहे, मी पण झोपते. माझी मम्मी गेली होती गावाला सकाळपासून.
हे लाईट कोण बंद करी?
लाईट बंद करू का? चला मग आता उद्याच्या ब्लॉगमध्ये हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.
चालू राहिली.
सर्वांना tata, bye bye, good night, Shri Swami Samarth.
भलत्या डोक्यावर असर नाही गो.